जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
का? बरोबर ना? भजनापेक्षा आपल्याला भोजन जास्त प्रिय आहे, लक्षात घ्या. आणि उत्कृष्ट असं नियोजन आयोजन ग्रामस्थांनी केलेलं आहे. देऊ तेवढे धन्यवाद महाराज त्यांना. आपली वेळ आता झालेली आहे, झालेली आपली वेळ आता. जगद्गुरु तुकोबारायांनी सांगितलं दुसऱ्या चरणामध्ये, ज्याने सीता शोध केली राम सीता भेटविली. जगद्गुरु तुकोबारायांनी आपल्या दुसऱ्या चरणामध्ये सांगितलेले एक उपकार जगद्गुरु तुकोबारायांनी केला महाराज. दुसरा उपकार कुठला केला? अभंगाचं तिसरं चरण सांगतायत जगद्गुरु तुकोबाराय, द्रोणागिरी तो आणिला लक्ष्मण वाचविला. दुसरा उपकार, हे उपकार अगणित उपकार हनुमंतरायांनी केले आणि जगद्गुरु तुकोबाराय हनुमंतरायांच्या चरणावर लोटांगण घालतात. अभंगाचं शेवटचं चरण.
ऐसा मारुती उपकारी, ऐसा मारुती उपकारी.
ऐसा मारुती उपकारी, ऐसा मारुती उपकारी.
तुका लोले चरणावर, तुका लोले चरणावर
तुका लोले चरणावरी, तुका लोले चरणावरी, त्याने सीता शोध केली, त्याने सीता शोध केली.
राम सीता
वा, ऐसा मारुती उपकारी तुका डोळे चरणावरी. हनुमंतरायांचे एवढे अगणित उपकार झालेत आपल्यावरती. जाता जाता तुम्हाला एवढंच सांगते, आपल्या धर्माप्रती, आपल्या देशाप्रती, आपल्या समाजाप्रती, आपल्या गावाप्रती आपल्याला प्रेम हे असलंच पाहिजे. लक्षात घ्या. कीर्तनातून तुम्ही काहीही घेतलं नाही तरी चालेल, तुम्हाला हात जोडून विनंती, तरुणांना व्यसनाच्या आहारी जाऊ नका मित्रांनो. हात जोडून कळकळीची विनंती आहे तुम्हाला मित्रांनो, व्यसनाच्या आहारी जाऊ नका. अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले, लक्षात घ्या. हात जोडून विनंती सर्वांना, आपल्या आई वडिलांची सेवा करा, हीच ईश्वर सेवा आहे. आपल्या आई वडिलांची सेवा करा, आपल्या हातातून धर्माचं काम झालं पाहिजे. खरं तर आज आपला धर्म फार संकटात आहे, लक्षात घ्या. मी कुठल्याही राजकारणाबद्दल किंवा पक्षाबद्दल बोलत नाही. आमचा वारकरी संप्रदायाचा एकच पक्ष आहे, भागवत पक्ष. आमचा वारकरी संप्रदायाचा एकच पक्ष आहे, भागवत पक्ष. आणि त्या पक्षाने आम्हाला धर्माचं पालन करायला सांगितलंय. धर्माचे पालन करणे पाखंड खंडन हेची आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम. आमच्या पक्षाने आम्हाला धर्माचं पालन करायला सांगितलं, पाखंडी विचारांचं खंडन करायला सांगितलं, हेची आम्हा करणे काम. आणि महत्वाचं म्हणजे आम्हाला या ठिकाणी नामाचा प्रचार करण्यासाठी सांगितलंय आमच्या पक्षाने, भागवत पक्षाने. लक्षात घ्या, धर्मावर खूप राजकारण करतात, खूप राजकारण. आपल्याला राजकारणाशी काही घेणं देणं नाही. आपण सांप्रदायिक माणसं आहेत, एवढंच लक्षात ठेवायचं. आपला पक्ष भागवत पक्ष आहे. धर्माचं पालन, धर्माचं कार्य आपल्या हातातून घडलं पाहिजे. तरुणांना खरंच विनंती आहे, हात जोडून कळकळीची विनंती आहे. लाखो कीर्तनकार इथे येतात जातात महाराज, कळकळीची विनंती तुम्हाला करून जातात, तरुणांनो व्यसनाच्या आहारी जाऊ नका, कारण की परिस्थिती आहे आजची तरुणांची. तरुण असतो ना त्याला धरून आणावं लागतं, अशी परिस्थिती आहे आजची. लक्षात घ्या मित्रांनो, आजची परिस्थिती आहे, त्याला धरून आणावं लागतं महाराज. आमचे विष्णू धुरे नावाचे कवी फार सुंदर लिहितात, ते म्हणतात, हर हर महादेवची नौबत पुन्हा झडेल काय, हर हर महादेवची नौबत पुन्हा झडेल काय, आणि या स्वराज्याला शिवरायांचं सपान पुन्हा पडेल काय. बाजीसारखी हक्कासाठी खिंड कुणी लढेल काय, आणि या स्वराज्याला शिवरायांचं सपान पुन्हा पडेल काय. मर्द आता जिता आहे पिऊन थोडा खंबा, आणि मरणाला लाजवणारा कुठं दिसत नाही संभा. शंभूसारखा शूरवीर तरुण इथं घडेल काय, आणि या स्वराज्याला शिवरायांचं सपान पुन्हा पडेल काय. कागद खाऊन रस्त्यावरच्या सुकून गेल्या गायी, कागद खाऊन रस्त्यावरच्या सुकून गेल्या गायी, आणि पार्लर मध्ये रोज आता सजते आमची आई. जिजाऊंचं बाळ आता शिवबासारखं पडेल काय, आणि स्वराज्याला शिवरायांचं सपान पुन्हा पडेल काय, सपान पुन्हा पडेल काय. मी हे का म्हंटल, फक्त तरुणांसाठी लक्षात घ्या. जे व्यसनाच्या आहारी गेलेत ना महाराज, खरंच त्यांना सांगते मी, शंभूराजांचा आदर्श आणि शिवरायांचा आदर्श आपण घेतलाच पाहिजे. काळाची गरज आहे महाराज, काळाची गरज आहे. यातून आपली पुढची पिढी शिकणार आहे, लक्षात घ्या. पुढची पिढी यातून उपदेश घेणार आहे. यातून तुम्ही कसे वागता, कसे बोलता, यातून पुढची पिढी घडवणार आहोत आपण. जिजाऊ तुम्ही बनलं पाहिजे तरच शिवबा घडतील, लक्षात घ्या. तुम्ही आधी जिजाऊ बना तेव्हा शिवबा घडतील. उत्कृष्ट असे संस्कार आपल्या मुलांना द्या. कीर्तनामध्ये येऊ द्या ना त्याला, तुम्ही मोबाईल नका ना देऊ त्याच्या हातामध्ये, नका देऊ. तुम्ही इथे कीर्तनामध्ये घेऊन या. ही सगळी मंडळी, अभिमान वाटला मला या मुलांचा आणि आईंचा सुद्धा. या ठिकाणी ही मुलं आज उपस्थित आहेत कीर्तनात. कीर्तनकार कोणीही असू दे, कीर्तनकार कोणीही असू दे, पण कीर्तन ही परंपरा मोठी आहे कीर्तनकारापेक्षा. कीर्तन ही परंपरा मोठी आहे कीर्तनकारापेक्षा, लक्षात घ्या. म्हणून या ठिकाणी येत जा. आणि तरुणांना एवढीच विनंती, व्यसनाच्या आहारी जाऊ नका. आपल्या आई वडिलांची सेवा करा. धर्माविषयी, समाजाविषयी, आपल्या राज्याविषयी, आपल्या गावाविषयी आपल्याला अभिमान असला पाहिजे, लक्षात घ्या. आज तुम्ही जो स्मारक अत्यंत प्रयत्नाने हा स्मारक तुम्ही उभा केलाय, मला तरुणांना देऊ तेवढे धन्यवाद. तरुणांसाठी.
एकदा टाळ्या वाजवा. शिवराय आणि छत्रपती शंभूराजे हे
आई जिजाऊ बाप शहाजी, पुत्र तुझा संभाजी, महाराष्ट्राची शान घडविली राजा तुझ शिवाजी. तुझ्या ऐकून राजा मी कथार, नाव घेतो या उठता बसतार. अहो आई भवानी आई, आई तुळजा भवानी आई, आई भवानी आई, आई तुळजा भवानी आई जिजाऊ पोर तुझे उपकार. अव शिवरायाच्या हाती दिली भवानीची तलवार, शिवरायाच्या हाती दिली भवानीची तलवार.
शिवरायाच्या हाती दिली भवानीची तलवार, शिवरायाच्या हाती दिली भवानीची तलवार.
असा राजा शिवाजी घडला, असा राजा शिवाजी घडला,
शिवाजी घडला, असा राजा शिवाजी घडला.
नाही मैदानी कधी तो हरला, नाही मैदानी कधी तो हरला.
मैदानी कधी तो हरला, नाही मैदानी कधी तो हरला.
धैर्य कोणाच्या त्यानं धरला, धैर्य कोणाच्या त्यानं धरला. भगवा महाराष्ट्र फडकविला, भगवा महाराष्ट्र फडकविला.
भगवा महाराष्ट्र फडफडविला, भगवा महाराष्ट्र फडफडविला.
तुझी आई कुळराजा मी नाव घेतो या, नाव घेतो या, नाव घेतो या. आई भवानी आई, आई तुळजा भवानी आई जिजाऊ पोर तुझे उपकार. अव शिवरायाच्या हाती दिली भवानीची तलवार, शिवरायाच्या हाती दिली भवानीची तलवार.
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की जय. जिजाऊ, हर हर. एकदा त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा. मृदुंगमणी यांच्या सुद्धा टाळ्या वाजवा. उत्कृष्ट गायन आहे महाराजांचं, भजन सम्राट आहेत ते, बारूद सम्राट, लक्षात घ्या. खूप सुंदर गायन आहे, नेहमी माझ्यासोबत असतात ते, एका फोनवर येतात. खूप सुंदर गायन आहे महाराजांचं. तर तरुणांना शेवटला जाता जाता हेच मी बोलणार आहे, व्यसनांच्या आहारी जाऊ नका. शिवराय हे छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती शंभूराजे हे डोक्यावर घेण्याचा विषय नाही, हा डोक्यात घेण्याचा विषय, लक्षात घ्या. डोक्यावर घेण्याचा विषय नाही, हा डोक्यात घेण्याचा विषय. म्हणून आपल्या धर्माप्रती, आपल्या आई वडिलांप्रती आपल्याला प्रेम असू द्या, समाजाप्रती, आपल्या गावाप्रती प्रेम असू द्या. झालेली सेवा हनुमंतरायांच्या चरणावर समर्पित करून सेवेला पूर्ण विराम. ज्ञानेश्वर.
माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली.
माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु संत तुकाराम.